सोनपापडी व्यवसायाच्या पलीकडे घरात अवैध गुटखा साठवून ठेवल्याची गुप्त माहिती मिळताच शहर पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकाने साबणपुरा येथे एका दुकानदाराच्या घरात छापा टाकला. पोलीस पथकाने घरातून तब्बल दहा लाख रुपयांचा गुटख्याचा माल जप्त केलाय. एकीकडे गेल्या एका आठवड्यापासून शहरात गुटखा विक्री करणाऱ्यांवर पोलीस यंत्रणा लक्ष देऊन आहे. यासोबतच पोलिसांच्या धडक कारवाई होणार या भीतीने अनेक पानठेले चालकात भीतीचे वातावरण पसरले असून अनेकांनी गुटखा विक्री करणे बंद केले, तर अनेक व्यावसायिक दोन रुपये महागात गुटखा पुडी विक्री करीत आहेत. अशातच आता सोनपापडी विकण्याचा मुख्य व्यवसाय मात्र याच व्यवसायाच्या पलीकडे अवैध गुटखा विक्री करीत असताना हीच खबर शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पोलीस पथकाला लागली. रविवारी पोलीस पथकाने सापळा रचून थेट सोनपापडी विक्रीचा व्यवसाय करणारे साबणपुरा येथे राहणारे श्रीनिवास झंवर यांच्या निवासवर अचानक छापा टाकून घराची झडती घेतली. घरातून तब्बल दहा लाखांचा गुटखा माल जप्त केलाय. यात नजर, पानबहार, पानपराग सह सुगंधित तंबाखू साहित्य जप्त केलेत. यात श्रीनिवास झंवर यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले. याआधी श्रीनिवास झंवर यांना नागपूर येथे ड्रग्ज कारवाईत ताब्यात घेतले होते, हे मात्र विशेष. ही धडक कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने शहर पोलीस विशेष पोलीस पथकातील एपीआय महेंद्र इंगळे, पोलीस कर्मचारी सुनील लासूरकर, जहीर शेख, अतुल संभे, राहुल ढेंगेकर, विनोद काटकर यांनी केली आहे.